इयत्ता 11वी व 12वी मध्ये प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्याकरिता विद्याभारती विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय Digras येथे प्रवेश देणे सुरू. जनरल सायन्सच्या शिवाय विविध व्यावसायिक अभ्यासक्रम या शैक्षणिक क्षेत्रात उपलब्ध. अत्यंत माफक शैक्षणिक शुल्क. मारोरा, आर्णी तसेच दारव्हा येथील विद्यार्थ्यांसाठी माफक शुल्कात बससेवा उपलब्ध. नीट परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांकरिता आनंदाची बातमी. विद्याभारती ज्युनियर कॉलेज येथे 11वी मध्ये फिशरीसाठी प्रवेश उपलब्ध. त्वरा करावा, आजच शैक्षणिक सत्र 2024-25 करिता आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. अधिक माहिती करिता संपर्क नितीन राऊत 9834458178, हेमंत दुबे 7385656233. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. खासदार संजय देशमुख यांनी मराठी भाषेतून शपथ घेताच समर्थकांनी सोशल मीडियावर केला जल्लोष. दिल्ली येथे संसदेचे अधिवेशन सुरू आहे. काल व आज नवनिर्वाचित खासदारांना शपथ देणे सुरू आहे. आज दिनांक 25 जून रोजी यवतमाळ वाशिम लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांनी मराठीमधून शपथ घेतली. खासदार संजय देशमुख यांचा शपथविधी पार पडताच यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील त्यांच्या समर्थकांनी सोशल मीडियावर जल्लोष केलाय.
मी संजय सविताबाई उत्तमराव देशमुख लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास स्मरून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रती अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकतेचे निर्धाराने रक्षण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते नेकीने पार पडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय सेवा, जय सेवालाल.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.